नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. शरद पवार यांचं युग संपलंय का? आज पुन्हा तोच प्रश्न उभा राहतोय की शरद पवार यांचं युग संपलंय? महाविकास आघाडीची मोठ शरद पवारांनीच बांधली. मतदारांनी तो प्रयोग नाकारला असेल तर पवारांची जबाबदारी आहेच. यापुढं महाराष्ट्रात पूर्णपणे काँग्रेसी, धर्मनिरपेक्ष, लेफ्ट सेंटर राजकारणाचं भवितव्य काय असेल पाहूया. विधानसभा निवडणुकीतील महायुतीचा ऐतिहासिक अद्वितीय विजय किंवा भगव्या सुनामीत उद्ध्वस्त झालेला महाविकास आघाडीचा प्रयोग या दोहोंचे तपशील थोडे बाजूला ठेवू. त्यापेक्षा महत्त्वाचा प्रश्न आहे तो या निवडणूक निकालानं धुरंधर राजकारणी शरद पवारांचं युग खरंच संपलंय का? मागच्या निवडणुकीवेळी लोकप्रियतेच्या लाटेवर स्वार असलेले तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलण्याच्या ओघात पवारांचं युग संपल्याचं विधान केलं होतं. पवारांनी त्याला उत्तर दिलं ते पावसातल्या सभेनं आणि प्रचाराच्या झंझावातानं आणि निवडणूक निकालानंतरच्या महाविकास आघाडी नावाच्या प्रयोगानं. शनिवारी विधानसभा निकालात महायुतीच्या ऐतिहासिक विजयाचा वारू चौखूर उधळू लागल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली. एरवी जनमताचा कौल अनुकूल असो की प्रतिकूल, त्यावर संयमानं व्यक्त होणाऱ्या शरद पवारांची कोणतीही प्रतिक्रिया आली नाही. पवारांचं हे मौनच निकालाचा धक्का किती मोठा आहे याचं निदर्शक ठरावं. उण्यापुऱ्या 6 दशकात आपल्या विरोधकांना अनेक वेळा कात्रजचा घाट दाखवणाऱ्या शरद पवारांनी बरोबर 5 वर्षांपूर्वी 23 नोव्हेंबरलाच महाविकास आघाडीचा राजकीय प्रयोग साकारला होता. मुख्यमंत्रीपदाचं आमिष दाखवून त्यांनी उद्धव ठाकरे यांना भाजपपासून फोडलं. वैचारिकदृष्ट्या दुसरं टोक असणाऱ्या दोन्ही काँग्रेससोबत त्यांची मोठ बांधली. त्या प्रयोगाच्या नमनालाच अजित पवारांनी बंड केलं. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत पहाटेचा शपथविधी उरकून घेतला. तेव्हा शरद पवार कमालीचे सक्रिय झाले. दुपारपर्यंत अजित पवारांच्या तंबूतील बहुतेक आमदार परत आणले. 3च दिवसात अजित पवारांनाही परतावं लागलं. काही झालंच नसल्याचं दाखवत आघाडीनं 2.5 वर्ष कारभार केला. त्याचा शेवट शिवसेनेच्या फुटीनं झाला. मुरब्बी एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्या डोळ्यादेखत जवळपास सगळे आमदार घेऊन सुरतकडे निघाले. तेव्हा पवारांची प्रतिक्रिया उद्धव यांच्याबद्दल फार चिंता दाखवणारी नव्हती. काही त्यांना हे अपेक्षितच होतं.
उद्धव ठाकरे पाय उतार झाले तेव्हा राजीनामा देण्याआधी मला विचारायला हवं होतं, एवढीच कोरडी प्रतिक्रिया पवारांनी दिली. वर्षभरानंतर तशीच वेळ खुद्द पवारांवर आली. पुतणे अजित पवार हे देखील शिंदे यांच्याप्रमाणेच डोळ्यादेखत झपकन पक्ष फोडून निघून गेले. तेव्हा आपण अशा मंडळीला घाबरत नाही, पक्ष पुन्हा उभा करू, आमदार निवडून आणू. 40 वर्षांपूर्वी असेच आमदार गेले होते तेव्हा तितकेच आमदार पुन्हा निवडून आणले, असा दुर्दम्य आशावाद शरद पवार व्यक्त करत राहिले. लोकसभेवेळी त्यांनी चमत्कार घडवला. 10 जागा लढवून 8 जिंकल्या. काँग्रेसलाही मोठं यश मिळालं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर उभ्या राहिलेल्या आंदोलनाचा भाजप आणि महायुतीला फटका बसला. आघाडीचा फायदा झाला. मनोज जरांगे यांच्या पाठीशी शरद पवारच आहेत असं बोललं गेलं. प्रत्यक्षात पवारांनी थेट कोणतीही भूमिका घेतली नाही. परिणामी सामाजिक आंदोलनामागं राजकीय डावपेच असल्याचा मुद्दा लोकांपर्यंत नेण्याची संधी भाजपला मिळाली. राज्यातील सत्तेवरून पाय उतार झाल्यामुळं हतोत्साही झालेल्या महाविकास आघाडी नावाच्या प्रयोगात लोकसभा निवडणुकीतील विजयानं पुन्हा प्राण फुंकला गेला. आता विधानसभेवर आपलाच झेंडा असाच आघाडीच्या नेत्यांचा एकूण आविर्भाव होता. आघाडीचा रथ जमिनीपासून 4 बोटं अंतरावर दौडत होता. मग हरण्याचा धक्का बसला. अर्थात रथ जमिनीवर आला तरी नेते हवेतच होते. जागा वाटपावेळी ते एकमेकांनाच बेंडकुळ्या दाखवत राहिले. संजय राऊत विरुद्ध नाना पटोले असा एक मनोरंजक सामना थेट माध्यमांपुढेच रंगला. आघाडी तुटू शकेल इतकी ताणली गेली. मग पवारांच्या सल्ल्यानं काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी बाळासाहेब थोरात यांना चर्चेचे अधिकार देण्याचा पर्याय पुढे आणला. जागा वाटपाचं गाडं पुढं सरकलं खरं, पण कुणाचा पायपोस कुणाच्या पायात नव्हता. जागा वाटप अधिकृतपणे जाहीर होण्याआधीच एकेका पक्षानं आपापले उमेदवार जाहीर केले. त्यात खुद्द पवारांचा पक्षही मागे नव्हता. त्यानंतर स्वतः पवार तसंच उद्धव ठाकरे राज्यभर प्रचार सभा घेत राहिले. राहुल गांधी यांनी लोकसभा निवडणुकीतील मुद्दे पुन्हा विधानसभेच्या वेष्टणात पुढे आणले. या सगळ्यांना प्रतिसादही चांगला मिळाला. तथापि ऐतिहासिक पराभवाची नामुष्की आघाडीच्या वाट्याला आली. महाविकास आघाडीचा विचार करताना शरद पवार यांच्याबाबत इतका खल करण्याचं कारण हे की या सगळ्याचे कर्ते धरते तेच आहेत. त्या मेढीभोवतीचं राजकारणाच्या नव्या खळ्यात सारी मळणी होत आली आहे.
बाळासाहेब ठाकरे यांच्या पश्चात उद्धव ठाकरे यांच्यासाठी पवारच पितृतुल्य मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहिले. काँग्रेसच्या दिल्लीश्वरांनी सगळे निर्णय पवारांवर सोपवले. एकूणच महाविकास आघाडीच्या सगळ्या व्यूहरचनेला पवारांच्या अनुभवाचा आधार होता. आघाडातील रुसवे फुगवे, वादविवाद या सगळ्यात त्यांचाच शब्द अंतिम मानला जायचा. एक्झिट पोलमध्ये भाजपला जास्त जागा मिळतील असा अंदाज आल्यानंतर मुख्यमंत्रीपदासाठी एकनाथ शिंदे पवारांकडे जातील असं मानणारे देखील अनेक होते. त्याचमुळं महाविकास आघाडीचा प्रयोग आणि शरद पवार हा अविभाज्य मामला ठरतो. महाराष्ट्रातील मतदारांनी तो प्रयोग नाकारला असेल तर त्याचा पाया असलेली महाराष्ट्राची अस्मिता, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांचा वारसा, दिल्लीच्या तख्तापुढे न झुकण्याची परंपरा किंवा राज्यातील शेतकरी, कष्टकरी, तरुण महिलांच्या प्रश्नाभोवती गुंफलेल्या प्रचाराचं भवितव्य काय आहे? काँग्रेसच्या प्रचाराची दिशा जातगणना, राज्यघटनेचे संरक्षण, विद्वेषाला प्रेमाचं उत्तर अशी होती. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा ग्रामीण महाराष्ट्रावर प्रभाव असल्याचं मानलं जातं. त्यासोबत मुंबई कोकणातील मतदारांमध्ये उद्धव ठाकरे यांच्याप्रती सहानुभूती यांची सांगड घालण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीनं केला. शेती आणि संलग्न अर्थकारणाच्या पवारांच्या अभ्यासावर आघाडीची मदार होती आणि निवडणुकीत सोयाबीनच्या बाजारभावाचा मुद्दा हा पुढे आला. तरी देखील शेतकरी आघाडीच्या पाठीशी उभे राहिले नाहीत. या पार्श्वभूमीवर या पराभवाची कारणमीमांसा होईल. कालच्या निकालानं महाराष्ट्राच्या राजकारणात भारतीय जनता पक्ष निर्विवादपणे केंद्रस्थानी येणं हा गेल्या किमान 30 वर्षांमधील गैर काँग्रेसी राजकारणाचा परमोच्च बिंदू आहे. देशात ज्या ज्या राज्यांमध्ये भाजप असा शीर्षस्थानी गेला तिथून तो कधी हटला नाही ही वस्तुस्थिती आहे. अशा वेळी पूर्णपणे काँग्रेसी धर्मनिरपेक्ष लेफ्ट सेंटर राजकारणाचं महाराष्ट्रातील भवितव्य काय हा प्रश्न या पुढच्या काळात सतत चर्चेत असेल.